मोठी बातमी, तब्बल सत्तावीस वर्षानंतर भाजपने दिल्लीची सत्ता मिळवली आहे आणि रेखा गुप्ता दिल्लीच्या पहिल्यांदाच महिला मुख्यमंत्री झाल्या आहेत. हे दिल्लीसाठी काय बदल घेऊन येईल? भाजपचा हा प्रचंड विजय कसा शक्य झाला? चला सविस्तर जाणून घेऊया. शेवटपर्यंत पहा, कारण हा बदल तुमच्यावर कसा परिणाम करेल ते समजून घेऊ. निकाल आले आहेत आणि आकडे हे स्पष्ट सांगत आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपने सत्तरपैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकल्या आहेत. आम आदमी पार्टीने फक्त बावीस जागा जिंकल्या आहेत. केजरीवाल यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. हा विजय भाजपसाठीच नव्हे तर पंतप्रधान नरेंद्र मोदींसाठीही मोठी संजीवनी बूटी ठरला आहे, विशेषतः गेल्या वर्षीच्या राष्ट्रीय निवडणुकीनंतर. दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांना भेटूया. पन्नास वर्षांच्या रेखा गुप्ता या माजी विद्यार्थी नेता आहेत. भाजपमधील महिलांच्या हक्कासाठी लढणारा ह्या एक महत्त्वाचा आवाज होता. त्या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत. याआधी सुषमा स्वराज आणि शीला दीक्षित यांनी हे पद भूषवले आहे. त्यांच्या प्रमुख प्राधान्यक्रमांमध्ये प्रदूषणावर नियंत्रण, चांगली पायाभूत सुविधा आणि सशक्त प्रशासन यांचा समावेश आहे. मग भाजपने असा मोठा विजय विजय मिळवला कसा? महिला मतदारांचे लक्ष्यीकरण. भाजपने महिला बचत गट, सामाजिक योजना यांद्वारे महिला मतदारांना आकर्षित केली. शिक्षण सुधारणा, मोफत आरोग्य सेवा आणि आर्थिक मदत मदत यांच्यासारख्या योजनांचे आश्वासन. ए ए पी सरकार विरोधातील रोष. अनेक मतदारांना आम आदमी पार्टी सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्याची नाराजी होती. तुमच्या मते भाजप दिल्लीसाठी खरोखरच बदल घडवेल का? तुमचे मत कमेंटमध्ये सांगा. प्रदूषण आणि पायाभूत सुविधा सुधारणा. भाजप दिल्लीच्या वि विषारी हवेशी लढू शकेल का? रस्ते, वाहतूक आणि सार्वजनिक सेवा सुधारतील का? केंद्र सरकार आता दिल्लीच्याच विकासावर अधिक लक्ष केंद्रित करेल का? दिल्लीकरांचे लक्ष रेखा गुप्ता यांच्यावर आहे. तुमच्या मते त्या दिल्लीला चांगले नेतृत्व देऊ शकतील का? कमेंट्समध्ये सांगा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा. भारतातील राजकीय घडामोडींच्या ताज्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि ब्ले बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओत भेटूया. जय हिंद.